Preview.
अ, सर, सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेचं पक्ष आणि चिन्हाबाबत अ, सुनावणी होते. काय नेमकं यामध्ये होईल? कारण गेले दोन तीन वर्षापासून हे सगळं आढळत होतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास निवडणुका संपल्यात जमायत.
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये पक्षांतरबंदी कायदा आणि निवडणूक चिन्ह याच्यावर चर्चा अपेक्षित आहे. तर त्यानिमित्ताने राज्यघटनेमध्ये त्याबाबत काय तरतुदी आहेत हे स्पष्ट करण्याकरता मी आज बोलतोय. परंतु आज मी फक्त जनतेकरता बोलत नाही आहे, तर राजकीय पक्ष आणि माझे जे असंख्य कायद्याचे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांकरता मी बोलतोय की एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की लक्षणं आणि रोग याच्यामध्ये फरक असतो. वजन कमी होत आहे हे लक्षण आहे, पण आतमध्ये कॅन्सर झाला आहे हा रोग आहे. खोकला येतोय हे लक्षण आहे, परंतु टी बी झाला आहे हा रोग आहे. तसं ही वरवरची लक्षणं आहेत सगळी, पण याचा खरा रोग असा आहे की लोकशाहीमध्ये ज्या संस्थांवर विश्वास असायला पाहिजे त्या संस्थांवरचा विश्वास कमी कमी होत चालला आहे. त्यामध्ये सभापती असतील, गव्हर्नर असतील, इलेक्शन कमिशन असेल किंवा खुद्द सुप्रीम कोर्ट असेल, याचा विश्वास कमी होतो. याचं कारण असं की स्पीकर यांनी अंपायरसारखं काम करावं असं अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते पक्षाचा पक्षाचा सदस्य असल्यासारखं काम करतायत. गव्हर्नर तर काय अत्यंत पथेटिक पोझिशन आहे त्यांची, त्यांची नेमणूक पण पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार होते आणि त्यांना काढून पण पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार टाकलं जातं. इलेक्शन कमिशनची ही नेमणूक सध्या पंतप्रधानांच्या मर्जीनुसारच होते, फक्त यांना काढता येत नाही, परंतु काढायची गरज पडत नाही कारण मर्जीतलाच मनुष्य नेमलेला असतो. आणि आता राहता राहिलं सुप्रीम कोर्ट, तर तीन तीन चार चार वर्ष जर का घटनात्मक प्रश्न सोडवले नाहीत तर निर्णय न देणं हा सुद्धा सरकारच्या बाजूने दिलेला एक निर्णयच असतो. त्यामुळे या सगळ्या संस्थांवरची विश्वासार्हता कमी होतीये. पक्षांतरबंदी कायदा जो आहे त्याचं विकृतीकरण जितकं झालं आहे, म्हणजे त्याला सक्षम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा काढण्याचं काम जास्त करण्यात आलं आहे. किंबहुना मी असं विधान करीन आणि सिरियसली करीन की पक्षांतर कसं करावं याचं उत्तम गाईड महाराष्ट्रामध्ये लिहिलं गेलं गेल्या तीन वर्षामध्ये. आता माझ्या मते शिंदे सरकार हे पहिल्या दिवसापासनं घटनाबाह्य सरकार आहे. पहिल्या दिवसापासनं सुप्रीम कोर्टाच्या डिसिजननी आणि वकिलांच्या अनेक आर्ग्युमेंट्समुळे ते वाचलेलं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या की सुप्रीम कोर्ट स्वतःचा निर्णय बदलू शकतो. मी मुद्दामून हे सांगतोय की गोलकनाथ केसमध्ये फंडामेंटल राईटला हात लावता येणार नाही असं म्हटलं आहे. ते केशवानंद केसमध्ये त्यांनी सांगितलं नाही, घटनेचा कुठलाही भाग पार्लमेंटला बदलता येईल, परंतु बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. किंवा हेबियस कॉर्पस केसमध्ये आणीबाणीमध्ये जगण्याचा अधिकार नाही असं सुप्रीम कोर्टाने पाच एक अशा बहुमताने सांगितलं आणि पुट्टास्वामी केसमध्ये तो निर्णय पूर्ण चुकीचा आहे आणि हा निर्णय साठ फूट खोल खणून पुरा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. पहिला निर्णय मोठ्या चंद्रचूडांनी दिला होता, दुसरा निर्णय धाकट्या चंद्रचूडांनी दिला. आता यांचा निर्णय किती खोल पुरायचा हे पुढचे जज ठरवतील, ते आपल्याला नाही ठरवता येणार. राईट टू डाय जो आहे उदाहरणार्थ, तर डिग्निटीने जगण्याचा मला अधिकार आहे, डिग्निटी नसेल तर मला मरण्याचा अधिकार आहे, त्यामुळे सुईसाईड गुन्हा नाही असं सांगितलं. सहा महिने सांगितलं नाही, अटेम्प्ट टू सुईसाईड हा गुन्हा आहे. तेव्हा स्वतःचाच निर्णय सुप्रीम कोर्ट बदलू शकतं. आता महत्त्वाच्या गोष्टीकडे येतो की हा जो पक्षांतर बंदी कायदा आहे हा काय आहे, तर आपणहून पक्ष जर का सोडला निवडून आल्यानंतर किंवा मतदान करताना विरुद्ध मतदान केलं किंवा मतदानच केलं नाही तर तो डिस्क्वालिफाय होतो. अर्थात आधी परवानगी काढली असेल तर डिस्क्वालिफाय होत नाही किंवा पंधरा दिवसात त्याला स पक्षांनी माफ केलं तरी डिस्क्वालिफाय होत नाही. याला तीन अपवाद आहेत. पहिला अपवाद होता की एक तृतीयांश लोक बाहेर पडले तर ते वाचतील. ते वाजपेयींच्या काळामध्ये एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती करून रद्द करण्यात आलं. चौथ्या पॅराग्राफमध्ये लिहिलं की टू थर्ड्स एकावेळी म्हणजे दोन तृतीयांश एकावेळी बाहेर पडले आणि त्यांचं मर्जर झालं तर ते वाचतील. आणि तिसरं आहे की याचा निर्णय जो आहे तो सभापतींनी घ्यायचा आहे. इतर सर्व डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय हे गव्हर्नर घेतात. फक्त पक्षांतर बंदी कायद्याचं हे दहावं शेड्यूल आहे त्यातला निर्णय हा स्पीकर घेत असतो. आता याचा निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने शेवटचा जो निर्णय दिला आहे तो सगळं बरोबर सांगत आले आणि शेवट तीन त्यांनी पळवाटा ठेवल्या. त्यावेळी चंद्रचूड माझ्या कल्पनेने चीफ जस्टिस होते. तीन पळवाटा ठेवल्या गेल्या. एक म्हणजे त्यांनी सांगितलं की हे स्पीकरचा निर्णय आहे त्यामुळे आम्ही याच्यावर बोलणार नाही, ते बरोबर आहे. सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली ते स्पीकरकडे त्यांनी दिलं. पण काय सांगितलं त्यांनी, रिझनेबल टाईममध्ये हे सांगावं. रिझनेबल टाईम याचा अर्थ कायद्यामध्ये तीन महिने साधारण केला जातो. नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर काहीच निर्णय घेतला नाही, सहा महिने त्यांनी काहीच निर्णय घेतला नाही. तेव्हा स्पीकर हा पक्षाच्या आदेशानुसार वागतो हे सुप्रीम कोर्टाला माहिती आहे. तेव्हा त्यांनी किती वेळात हा निर्णय द्यायचा हे सांगायला पाहिजे होतं, ते सांगितलं नाही. दुसरी गोष्ट, दोन तृतीयांश एकाच वेळी गेले पाहिजेत हे स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे, ते सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलं नाही. आणि तिसरी गोष्ट वादग्रस्त आहे, याच्यात घटना तज्ज्ञांचं दुमत आहे की स्टेटस को अँटीखाली पुन्हा उद्धव ठाकरेंना चीफ मिनिस्टर नेमायला पाहिजे होतं, कारण गव्हर्नरनी दिलेली जी ऑर्डर होती की बहुमत सिद्ध करण्याकरता त्यांनी सेशन बोलवलं होतं, ती घटनाबाह्य आहे हे सुप्रीम कोर्टानेच सांगितलं. त्याच्यानंतर राजीनामा दिला होता, त्यामुळे पुन्हा त्यांना चीफ मिनिस्टर नेमायला पाहिजे, हे स्टेटस को अँटीचा अर्थ आहे. आता हे तिन्ही गोष्टी त्यांनी केलेल्या नाहीत, म्हणजे थोडक्यात पळवाटा शोधून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे मी मगाशी सांगितलं तसं मी काही साहित्यातला मनुष्य नाही, परंतु सुरेश भटांची कविता आहे की गर्जित गारद यांच्या सामील रामशास्त्री, मेल्या विना मड्याला आता उपाय नाही. त्यातल्या पहिल्या ओळीशी मी जरी एकमत असेल तरी दुसऱ्या ओळीशी माझं एकमत नाही आहे. भारताची लोकशाही जिवंत आहे आणि ते जिवंत ठेवण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाने, वकिलांनी, सामान्य जनतेने करायला आवश्यक आहे. वकिलांकरता मी एवढंच सांगेन की वकिलांनी भारताच्या हिताचं काय आहे त्याचा विचार करायला पाहिजे. इंदिरा गांधींनी ज्यावेळी आणीबाणी निर्माण केली त्यावेळी नानी पालखीवाल्यांनी त्यांची केस सोडली की तुम्ही देश देशाच्या विरुद्ध काम करताय, किंवा फली नरिमननी सुद्धा सॉलिसिटर जनरलचा राजीनामा दिला. तेव्हा आपण जे करतोय ते लोकशाहीला बाधक नाही ना, केवळ पैसे मिळत आहेत म्हणून आपण वकिली करतोय हा वकिलांनी. आणि शेवटचं सांगतो मी थांबतो, सिसोदियांची केस झाली, सतरा महिने त्यांना जेलमध्ये ठेवलं होतं, त्यांना बेल दिली सुप्रीम कोर्टाने, आपचे सिसोदिया. आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की हा जो प्रोसिजर आहे हा न्याय मिळवून देण्याकरता आहे, त्याचा दुरुपयोग नाही करायचा आहे. आणि त्यांचं वाक्य फार भेदक आहे की procedure is the handmaiden of justice and not the mistress of justice. म्हणजे तुम्ही हा जो प्रोसिजर फॉलो करताय हा मदतनीस आहे, रखेल नाही आहे तुमची की ज्यानुसार तुम्ही न्याय पुढे ढकलू शकाल. तेव्हा हे सर्व वकिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे आजचा तो म्हणजे पक्षचिन्ह कोणाला द्यायचं, त्या बाबतीत सुद्धा सुप्रीम कोर्टाने आता क्लॅरिटी आणणं अत्यंत आवश्यक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की हा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. सिम्बल्स ऑर्डर अडुसष्ट खाली पंधराव्या परिच्छेदामध्ये लिहिलेलं आहे की दोन गटांमध्ये कोणाला द्यायचं, तर एक त्या पक्षाची घटना वाचायची, त्याप्रमाणे कोण काम करताय ते बघायचं, घटनेच्या पक्षाच्या संघटनेमध्ये कोणाला बहुमत आहे ते बघायचं आणि कायदेमंडळात कोणाला बहुमत आहे ते बघायचं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून पक्षचिन्ह कोणाला द्यायचं हे ठरवायला पाहिजे. प्रत्यक्षामध्ये फक्त कायदेमंडळातला विचार करून पक्षचिन्ह आत्ता दिली गेली आहेत, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने याच्यावरही योग्य तो कायमचा निर्णय द्यायला पाहिजे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्याच निर्णयाला अकॅडमिक व्हॅल्यू आहे. म्हणजे आता शिंदे डिस्क्वालिफाय झालं असं त्यांनी जरी म्हटलं तरी त्यांची मुदत संपून गेलेली आहे, ते की आत्ता डिस्क्वालिफाय होत नाहीत. परंतु याचं महत्त्व असं आहे की हा प्रिसिडंट पडतो आणि पुढच्या काळात अशा चुका करता येणार नाहीत. आता बोमई केस झाली, त्याच्यामध्ये सुप बोम कितीतरी दिवसांनी बोमईचा निकाल लागला, पण ते काय निकाल लागला की एखाद्या चीफ मिनिस्टरला बहुमत आहे की नाही हे विधानसभेच्या फ्लोअरवर ठरवायचं, हे राज्यपालांनी किंवा प्रेसिडेंटनी ठरवायचं नाही. आता हा जो नऊ जजेसनी निर्णय दिला हा कायमचा कायदा झाला भारतामध्ये. त्याचप्रमाणे आत्ता सुप्रीम कोर्टाने पक्षांतरबंदी म्हणजे काय आणि पक्षचिन्ह कोणाला द्यायचं याच्याबद्दलची सुस्पष्ट सगळी जजमेंट जी आहे ते देणं मला आवश्यक आहे. पुन्हा सांगतो की भारताची लोकशाही भक्कम करण्याची जबाबदारी ही घटनेनी जी अपेक्षित आहे तुमच्याकडनं, मग स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, त्यांनी त्याप्रमाणे वागायला पाहिजे. तर आपण कदाचित शंभर वर्षांनी म्हणजे वीस सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सुपर पॉवर स्टेटसला जाऊ शकू. आभारी आहे.
सर, पक्ष चिन्ह जर उद्धव आहेत त्याच्यानुसार धनुष्यबाण जर उद्धव ठाकरेंना मिळालं तर एकनाथ शिंदेचं काय होईल? ते अपात्र होतील? कारण अनेक निवडणूक.
नाही नाही, अपात्र नाही होते. तो जो गट आहे त्याचं चिन्ह काढून घेतलं गेलं, त्याला दुसरं चिन्ह मिळू शकेल, तो गट तसाच राहील. किंबहुना त्या गटातले लोक पुन्हा कुठे गेले, समजा उद्धव ठाकरेंकडे गेले तर ते डिस्क्वालिफाय होतील.
बर
ते तोच पक्ष आहे, त्याचं चिन्ह बदललं, फक्त पक्ष तोच आहे. आता या बेसिक गोष्टी सुप्रीम कोर्टाने क्लिअर करायला पाहिजे. तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे.
चोवीस विधानसभा लोकसभा त्याच पक्षाने चिन्हावर शिंदेंनी सगळ्या लढवलेत. आता ते जे निवडून आलेले सभासद किंवा सदस्य आहेत त्यांना काही धोका निर्माण होऊ शकतो का याच्यात?
कुठलाही धोका नाही. ते तुम्ही चिन्ह तुम्ही निवडून जो आला त्या गट तो तो जी स पक्ष आहे त्याचं चिन्ह काही का असे ना, तो पक्ष तुम्हाला सोडता येणार नाही आणि तुम्ही तुमची इलेक्शन व्हॅलिडच आहे.
म्हणजे आता शिवसेनेच्या चिन्हावर पक्षावर निवडून आलेले सगळे ग्राह्य धरले जातील.
शंभर टक्के, शंभर टक्के.
सर, हे सगळं जेव्हा झालं ना त्यानंतर आता पुलाखालून बरंचसं पाणी गेले. दोन मोठ्या निवडणुका झाल्या, विधानसभा, लोकसभा, आता महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ह्या सगळ्यानंतर हा निकाल अपेक्षित असणं, काय निकाल येऊ शकतो आणि त्या सगळ्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतात याचे?
मी एक पंधरा वर्षापूर्वी सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल हे सांगू शकत होतो. आज सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल हे मी सांगू शकत नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं तसं की ही विश्वासार्हताच कमी झालेली आहे आपली. शेवट असं आहे की सुप्रीम कोर्ट जज पासष्टाव्या वर्षी रिटायर झाला की त्याला उत्तम ॲम्बॅसिडर नेमायचं का गव्हर्नर करायचं हे पंतप्रधानांच्या हातात असतं. त्यामुळे या सगळ्या त्रुटी ज्या आहेत राज्यघटनेतल्या, अनेक राज्यघटना तज्ज्ञांनी म्हणजे अगदी डी डी बासूंपासून सिरवाईंपर्यंतच्या पुस्तकात लिहिलं आहे की ज जज रिटायर झाल्यानंतर त्याला कुठलंही सरकारी पद स्वीकारता येऊ नये, म्हणजे तो इंडिपेंडंटली काम करेल. आज तसं होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही मला विचारलं की सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल तर मी नाही सांगू शकत. काय द्यायला पाहिजे ते मी सांगू शकतो, ते मी दिलं आहे आत्ता तुम्हाला आत्ताच सांगितलं काय द्यायला पाहिजे.
पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शिंदे दुसरं नवीन पक्ष आणि चिन्ह घेऊन सरकारमध्ये
निश्चित निश्चित निश्चित. हो हो
म्हणजे
होऊ शकतो.
हो हो.
सरकारवर काही परिणाम होणार नाही सर, आत्ताच्या सरकारवर.
वेगळा पक्ष येईल तो फक्त, म्हणजे त्यांची मेजॉरिटी राहील त्यांची.
नार्वेकरांनी जी चूक केली ती तीन मेजर चूक झालेल्या आहेत, त्या आता या निकालात सुधारता येतील का हायकोर्टाला? कारण परत हां.
काय असतं, लोकशाही जी प्रगल्भ होते ना ती नुसती कायद्याने होत नाही, प्रथा परंपरांनी होते. आता आपण इंग्लंडमधनं संसदीय पद्धत वेस्टमिन्स्टर मॉडेल म्हणतात ती आपण घेतली, तर तिथला स्पीकर जो आहे तिथे तर रिटर्न कॉन्स्टिट्यूशन पण नाही इंग्लंडमध्ये, ते प्रथा परंपरांनुसार जातात. तर त्या पा आता स्पीकर जेव्हा मी अनेक वेळा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये गेलेलो आहे, स्पीकर ज्या व्यक्तीकडे बघतो ती व्यक्ती फक्त बोलत राहते, बाकी सगळ्या लोक खाली बसतात हाऊस ऑफ कॉमन्समध्ये. आता आपल्याकडे असं होतं का? आपल्याकडे पन्नास लोक उठून बोलायला उभे राहतात आणि कोणी स्पीकरचं ऐकत नाही. आता याला catching the eye of the speaker म्हणतात इंग्लंडमध्ये. तर या प्रथा परंपरा आहे. किंवा इंग्लंडमध्ये स्पीकर झाल्यानंतर तो पक्षाचा राजीनामा देतो की मी आता कुठल्याच पक्षाचा नाही, मी अंपायर म्हणून इथे काम करीन. तो पुन्हा जेव्हा निवडणुकीला उभा राहतो तेव्हा त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनऑपोज निवडून येतो, मग त्याची न्यूट्रॅलिटी टिकते. आपल्या इथे स्पीकर हा पूर्णपणे is controlled by the political party. मी तुम्हाला सांगितलं, व्यंकय्या नायडू सोडले तर माझ्या माहितीत एकही अशी केस नाही आहे की ज्यांनी स्पीकर झाल्यावर पक्षाचा राजीनामा दिला. तो डिस्क्वालिफाय होत नाही. पक्षांतर बंदी कायद्याखाली तो अपवाद आहे की तुम्ही स्पीकर झाल्यावर तात्पुरता तुमचा पक्ष सोडलात तर चालू शकतं, पुन्हा त्याच पक्षात तुम्ही स्पीकर म्हणून बाहेर पडलात की पुन्हा त्याच पक्षात तुम्ही येऊ शकता. दोन्ही ठिकाणी तुम्ही डिस्क्वालिफाय होत नाही. म्हणजे मग राज्यघटनेची अपेक्षा काय आहे की स्पीकरनी अंपायरसारखं काम करावं. तेव्हा माझं म्हणणं एवढंच आहे की यापुढे ही राज्यघटना जी आहे ते कायद्यावर बोट न ठेवता त्याचं जे स्पिरिट ऑफ the constitution आहे त्याप्रमाणे या सगळ्या लोकांनी वागणं आवश्यक आहे, तर आपली लोकशाही प्रगल्भ होणार आहे.
सर, तुम्ही म्हणजे विश्वासार्हता संपली आता ही.
सर, तुम्ही म्हटलात की सरकारवर काही परिणाम होणार नाही शिंदेवर, मग या निकालाचं महत्व काय आणि अर्थ काय होऊ शकतो?
नाही नाही महत्त्व मी तुम्हाला सांगितलं की तो कायदा होणार, जो काय निकाल लागणार तो कायदा होणार. बोम्मईचा जसा कायदा झाला, असे अनेक कायदे झालेले आहेत. त्याचे राजकीय उलथापालथ काय होईल त्याच्यावर मी बोलणार नाही. मी राजकारणावर कधीच बोलत नाही. राजकीय उलथापालथ होणारच आहे. जर का शिंदेच्या विरुद्ध निकाल लागला, चिन्ह गेलं, तर हे सगळं घटनाबाह्य वागले होते हे तर सिद्ध होईल मग. पण मी त्याच्यावर बोलणार नाही, मी राजकारणावर कधीच बोलत नाही.
तुम्ही आता त्यातले एक म्हणले की हे सदस्य शिंदे सेनेतले आलेले निवडून ते जर दुसऱ्या पक्षात गेले किंवा उद्धव ठाकरेंकडे परत गेले तर ते रद्द होतील.
टू थर्ड्स गेले तर नाही होणार,
अच्छा, एक दोन असे चार पाच गेले तर रद्द होतील.
हो निश्चित होतील. So thank you very much.
Okay.